या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
इलेक्ट्रो प्रदर्शन दोन हजार पंचवीस क्षेत्रीय भेट. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण सोलापूर या विभागातील इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीचे विद्यार्थी प्राध्यापक नरेंद्र गुंडेली व प्राध्यापक कैरमकोंडा श्रीनिवास इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस प्रदर्शनास सदिच्छा यांनी भेट दिली. सदरच्या प्रदर्शनास दरवर्षी व्यवस्थापक मंडळाकडून विद्यार्थी व शिक्षकांना मोफत प्रवेश दिला जातो. यावर्षीही दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी मोफत प्रवेश देण्यात आला. या प्रदर्शनात electrical appliances, solar system, air conditioner, refrigerator, water purifier व इतर इलेक्ट्रो उपकरणांचे विद्यार्थ्यांना रचनात्मक माहिती, त्यांची किंमत व त्याचे उपयोग यासंबंधी सविस्तर माहिती मिळाली. सदरच्या प्रदर्शनास मोफत प्रवेश दिल्याबद्दल महाविद्यालयाकडून इलेक्ट्रो प्रदर्शनाचे व्यवस्थापकीय मंडळाचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. सदरच्या भेटीस प्राचार्य श्री युवराज मेटे सर व उपप्राचार्य प्राध्यापक अनिल निंबाळकर सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.